महाभारतातील हे दोन श्राप ज्यांचा परिणाम आजही मनुष्याला सहन करावा लागत आहे. महाभारताचे युद्ध संपुष्टात आल्यानंतर कर्ण हा वास्तविक कुंती पुत्र असल्याचे कुंतीने पांडवांना सांगितले. हे ऐकून अतिशय कष्टी झालेल्या पांडवांना आपण आपल्याच भावाचा वध केल्याचे दुःख अनावर झाले. त्यानंतर युधिष्ठिरने कर्णाचे
विधिवत अंत्यसंस्कार केले आणि कुंतीने आपल्यापासून सत्य लपविल्याच्या क्रोधापायी व बंधुवियोगाच्या दुःखापायी त्याने केवळ कुंतीलाच नाही तर समस्त स्त्री जातीलाच शाप दिला की इथून पुढे कोणतीही स्त्री आपल्याजवळ कोणतेही गुपित ठेवू शकणार नाही. कोणतेही रहस्य ती दीर्घकाळ आपल्या मनामध्ये लपवून ठेवू शकणार नाही. असा तो शाप होता ज्याचा प्रभाव आजही आपल्याला पाहायला मिळतो. पांडव स्वर्गलोकी प्रस्थान करण्यासाठी निघाले तेव्हा त्यांनी स्वराज्य सर्व राज्य अभिमन्यूचा पुत्र परीक्षित यांच्या स्वाधीन केले. एकदा परीक्षिताने तपासाठी बसलेल्या शमीक मुनीच्या गळ्यामध्ये चेष्टा म्हणून मेलेला नाग घातला. ही गोष्ट शमीक पुत्र शृंगी यांना समजताच त्यांच्या क्रोधाला सीमा राहिली नाही. मुनीच्या गळ्यामध्ये मेलेला नाग घालून त्यांचा अपमान करणाऱ्या परीक्षिताचा सर्पदंशाने मृत्यू होईल आणि त्यानंतर पृथ्वीवर कलियुगाचा आरंभ होईल, असा श्राप त्यांनी दिला होता. हा शाप सत्यात उतरला आणि तक्षक नाग डसल्याने परीक्षिताला मृत्यू आला. परीक्षित वास्तविक अतिशय कर्तव्यपरायण आणि धर्मप्रिय राजा होता. पण त्याच्या मृत्यूनंतर सगळीकडे अराजकता माजली आणि तेव्हापासून पृथ्वीवर कलियुगाचे आगमन झाल्याची कथा देखील आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.